वाई नगरपालिकेत नागरी विकास अभियान संचालनालय तसेच स्वच्छ महाराष्ट्र अभियान घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत दोन कोटी चौदा लाख रुपये किमतीची एकूण तेरा वाहने उपलब्ध करण्यात आली. यात अकरा घंटागाड्या, एक जे सी बी, एक ट्रॅक्टर अशा वाहनांचा लोकार्पण सोहळा वाई नगरपालिकेत आमदार मकरंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर नगरपालिका सभागृहात वाई नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांनी आमदार मकरंद पाटील यांचे विशेष आभार मानले. यानंतर आमदार मकरंद पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, आपल्या शहराची आपण स्वच्छता ठेवली पाहिजे. वाई शहरात कोट्यावधींची कामे केली आहेत, अजून कामे नियोजित आहेत. आत्ता प्रत्येक प्रभागात एक घंटागाडी आली आहे. तसेच बायोमायनिंगसाठी एक प्रकल्प हाती घेत असल्याची माहिती दिली. एस टी पीचा साडे बावीस कोटींचा प्रकल्प लवकर मार्गी लागणार आहे. तसेच वाई शहराला धोम धरणातून पाणी पोहोचणार. तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठा अठरा फुटी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाई शहरात उभा राहतोय याचाही उल्लेख केला. या कार्यक्रमात संजय लोळे, रमेश गायकवाड, श्रीकांत चव्हाण तसेच अधीक्षक नारायण गोसावी सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. Bhausaheb Sapkal, V M news Marathi, Wai.
Sunil Panse साहेब, सामनाचे सन्माननीय सनद.
लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे याकरता हे सुरू आहे का? हां, याकरता आपण सगळ्यांनी आता प्रयत्न त्या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि त्याकरताच या गाड्या म्हणजे काही घंटा गाड्या, जे सी बी, ट्रॅक्टर, ट्रॉली हे अतिशय प्रयत्नपूर्वक आपण त्या ठिकाणी इथं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्ये किमान एक गाडी, प्रत्येक प्रभाग वाईज, म्हणजे जेवढे आपले अकरा प्रभाग आहेत त्या प्रत्येक प्रभागामध्ये एक गाडी अशा पद्धतीनं, नाहीतर आपल्याकडे तक्रारी येतात, माझ्याकडे स्वतःकडे तक्रारी येतात की आबा आमच्या प्रभागामध्ये आज घंटा गाडी आली नाही. म्हणजे अगदी आपल्या महिला भगिनीसुद्धा मला फोन करून सांगतात की आबा तेवढं तुम्ही या प्रश्नाकडे लक्ष द्या आणि जाणीवपूर्वक आपण या वाहनांचं किंबहुना ही वाहनं आपल्या शहरामध्ये स्वच्छतेच्या संदर्भामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपलं घनकचऱ्याच्या संदर्भातला सुद्धा प्रश्न हा फक्त काही वाईला भेडसावत नाही, तर हा प्रश्न आता सगळ्या शहरांना त्या ठिकाणी भेडसावायला लागलेला आहे.
कारण आता आपणही बघतोय, आपलं जे एम I D सीतला डेपो आहे कचऱ्याचा, वर्षानुवर्ष तिथं कचऱ्याचं डम्पिंग होतं आहे आणि तो कचरा त्याची विल्हेवाट त्या ठिकाणी आजपर्यंत लागलेली नाही. आणि मग नगरपालिका तो कचरा काही मंडळी पेटवण्याचा प्रयत्न करतात. खरं हे पर्यावरणाच्या आणि आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय चुकीचं आहे आणि म्हणून तो आता कचरा दिवसेंदिवस वाढायला लागलेला आहे. म्हणजे कित्येक वर्षापूर्वीचा तो कचरा आहे आणि आता चाळीस पन्नास वर्षापूर्वीपासूनचा तो कचरा त्या ठिकाणी साठलेला आपण बघतोय.